की जे कंपन आहे जमिनीतलं ते कंपन कुठेतरी थांबावं. आताच 3 महिन्यापूर्वी आपण खूप सगळ्यांनी व्हिडिओ बघितले असेल की इमारती हलून राहिल्या आणि वरतून पाणी पडून राहिला. ही स्थिती आहे. म्हणजे भूगर्भीय याच्यामध्ये परिवर्तन होत असतात. आपल्याला माहिती आहे आपल्याकडे नर्मदा प्लेट्स आहे. नर्मदा नदीच्या किनाऱ्यामध्ये जे खोरे आहेत ते प्लेट्स जे आहेत जमिनीतले त्याच्या आतल्या त्या अंतरून जमिनीला कंपन पावते आणि भूकंपाचे झटके होतात. मग त्यामध्ये आपण मोजतो की नाही भूकंप 6% रेक्टर्सच्या हिशोबाने मोजतो, 6, 4.5, 4.2, 4.3 या अंतर्गत आपण ते मोजत असतो. तिथलं ते समोर कर ना म्हणजे तर या अंतर्गत आपलं जे धोरण आहे जलजीवन मिशन अंतर्गत 2019 मध्ये जे आपल्याला सांगितलं की शाश्वत हर घर नल और नल से जल ही जी योजना आहे ही कार्यान्वित करण्यामध्ये हा चौथा टप्पा आहे आणि या अंतर्गत आपण ते ट्रेनिंगला आलो आहे.